नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या चॅनेलमध्ये. तर आज मी तुम्हाला वर्षभर आपल्याला चिंच कशी साठवता येईल हे मी तुम्हाला सोप्या पद्धतीमध्ये दाखवणार आहे. तर चिंच आपल्याला भरपूर अशा पदार्थामध्ये आपल्याला वापरायला होते, तर ते वर्षभर टिकवण्यासाठी मी तुम काही टिप्स सांगणार आहे, तर ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे मी चिंचा घेतलेला आहे. तर चिंचा सर्वप्रथम घेताना चांगल्या व अजिबात किडक्या घ्यायच्या नाहीत. त्यानंतर मी सर्व त्याच्या ज्या शिरा व साली असतात त्या व्यवस्थित काढून घ्यायच्या. अजिबात त्याला शीर किंवा साल राहिली पाहिजे नाही. जर राहिली तर त्यामुळे आपली चिंच लवकर खराब होते. तर अशा प्रकारे सर्व चिंच सोलून घेतल्यानंतर इथे मी कुटणीच्या साहाय्याने त्यातील आतील चिंचुका आहे तर तो काढून घेते. चिंचुकाही अजिबात राहून द्यायचा नाही. जर राहिला तर त्याला कीड लागते व त्यामुळे आपली बाकीची चिंचही खराब होते. तर पा व्यवस्थित काळजी घेऊन अशा प्रकारे त्यातील सर्व चिंचुके व साली व शिरा काढून घ्यायच्या. आता मी हे सर्व काढून घेत आहे. त्यानंतर पाहता सर्व काढून झालेलं आहे. तर आपल्याला एक पदार्थ टाकायचा आहे. तर यामध्ये आपल्याला बारीक मीठ टाकायचं आहे. बारीक मिठामुळे आपली चिंच वर्षभर खूप छान अशी टिकते, अजिबात खराब होत नाही. तर पहा भरपूर असं यामध्ये मीठ टाकायचं, कारण मिठा मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करते. त्यामुळे चिंच बाहेर जरी आपण ठेवली, फ्रीजमध्ये नाही ठेवली तरी आपली चिंच वर्षभर अशी टिकली जाते. तर पहा मी भरपूर असं यामध्ये बारीक मीठ वापरत आहे, त्यामुळे आपली चिंच छान अशी वर्षभर टिकली जाते. तर पहा अशा प्रकारे आता मी सर्व चिंचेला मीठ लावून घेणार आहे. ठेवताना इथे मी एक प्रोटीनचा डबा मोकळा झालेला होता, तर त्या डब्यामध्ये ठेवणार आहे. तर तळामध्ये ब एक मिठाची लेअर दिलेली आहे व त्यामध्ये आता मी सर्व चिंच भरून घेणार आहे. तर तुमच्याकडे जर काचेची भरणी असेल तर त्यामध्ये ठेवली तर खूप छान अशी राहते, जर नसेल तर अशा प्रकारे प्रोटीनचे जे डबे प्लॅस्टिकचे डबे असतात किंवा मग प्लॅस्टिकच्या डब्यामध्येही ठेवू शकता. त्यानंतर वरून पुन्हा मीठ टाकून झाकण लावून फ्रीजमध्येही डबा मी ठेवणार आहे. त्यानंतरही माझ्याकडे अजून अशा प्रकारे शिल्लक राहिले होते, तर त्याचे मी आता गोळे करून ठेवणार आहे. तर हे आता मी सर्व चिंचेचे गोळे करून प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये घालून डब्यामध्ये ठेवणार आहे. तर असेच जर्मलचे किंवा स्टीलच्या डब्यामध्ये अशी चिंच मोकळी ठेवायची नाही, तर प्लॅस्टिकच्या कागदामध्ये ठेवा, त्यामुळे आपले डबे खराब होणार नाही. तुम्ही जर डायरेक्ट डब्यामध्ये ठेवली तर आपले डबे खराब होतात व चिंचही खराब होते. तर अशा प्रकारे गोळे करून प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवायचे, म्हणजे ते खूप दिवस टिकले जातात. सबस्क्राईब करा चॅनेलवर नवीन असताल.